The Daily Update News.
झेड कोचिंगच्या विद्यार्थ्यांची गगन भरारी. एस एस सी दोन हजार पंचवीसमध्ये विद्यार्थ्यांना शत प्रतिशत आले यश. पुसद शहरातील नामांकित झेड कोचिंग क्लासेसचा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा महत्त्वपूर्ण निकाल पाहावयास मिळाला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की झेड कोचिंग क्लासेस येथील विद्यार्थ्यांनी फेब्रुवारी ते मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या परीक्षांमध्ये गगन भरारी घेऊन आपल्या कोचिंग क्लास व शाळेला उच्च दर्जा प्राप्त करून दिला आहे असे म्हणण्यास हरकत नसावी. संबंधित सर्व विद्यार्थ्यांच्या या यशामागे त्यांचे अथक परिश्रम व संबंधित शाळा व कोचिंग क्लास येथील सर्व शिक्षकांचं मार्गदर्शन हे महत्त्वाचे ठरले आहे. देशाचे भविष्य घडवण्यासाठी संबंधित कोचिंग क्लासेसची सर्व टीम ही मागील वीस वर्षांपासून सेवा करीत आहेत. सदर परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं थोडक्यात परिचय आणि माहिती अशी की जोया मेहरीन मोहम्मद बेग ब्याण्णव पॉईंट सहा टक्के, अजरीम साफिया आसिफ खान ब्याण्णव पॉईंट चार टक्के, सहेरीन फातिमा मोहम्मद इरफान ब्याण्णव पॉईंट दोन टक्के, अफीफा सहाबत अब्दुल रशीद एक्क्याण्णव पॉईंट दोन टक्के, मीर अफान अली शौकत अली एकोणनव्वद टक्के, मदिहा सिद्दीका सय्यद सिद्दीकोद्दीन अठ्ठ्याऐंशी पॉईंट आठ टक्के, रुमेसा तालिया अझहर खान अठ्ठ्याऐंशी पॉईंट आठ टक्के, फतेमा तहजीब अठ्ठ्याऐंशी पॉईंट दोन टक्के, मोहम्मद हसन इरफान देशमुख सत्याऐंशी पॉईंट चार टक्के, अब्दुल बासित अब्दुल जब्बार सत्याऐंशी पॉईंट चार टक्के, तसबिहा तमकिनत शेख असलम शहाऐंशी पॉईंट आठ टक्के, मारिया मेहरीन मोहम्मद नसीर शहाऐंशी पॉईंट आठ टक्के, सबा परवीन शेख युसुफ शहाऐंशी पॉईंट दोन टक्के, शेख आकिब शेख आसिफ पंच्याऐंशी पॉईंट आठ टक्के, सदफ फतेमा मिर्झा आदिल बेग पंच्याऐंशी पॉईंट चार टक्के, मोहम्मदी गुलाम अबुबकर पंच्याऐंशी पॉईंट चार टक्के, हसीन शेख अन्सार पंच्याऐंशी पॉईंट चार टक्के, फलक नाज शेख अफजल चौऱ्याऐंशी पॉईंट दोन टक्के. अशा प्रकारे घवघवीत यश प्राप्त केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा कोचिंग कोचिंग क्लासेसच्या सर्व शिक्षकांच्या वतीने त्यांच्या पालकांच्या उपस्थितीत अभिनंदन करण्यात आले. या संबंधी यासाठी संबंधित को कोचिंग क्लासेसच्या समस्त शिक्षकांच्या परिश्रमाला सुद्धा विसरता येणार नाही. त्यामुळे विद्यार्थी व पालकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले आहे. तसेच सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. सदर विद्यार्थ्यांना यश मिळवून देण्यासाठी संबंधित कोचिंग क्लासेसचे शारिक अहमद sir, Anis Khan sir, Syed Rafat sir, Mohammed Faizal sir यांनी अथक परिश्रम घेतले आहे. झेड कोचिंग क्लासेसमध्ये इयत्ता आठवी ते दहावीचे विद्यार्थ्यांसाठी नवीन नोंदणी सुरू करण्यात आली असल्याचं शारिक अहमद सरांनी सांगितले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.